38 चेस्ट असलेल्या कटोरी ब्लाऊजची आपण कटिंग बघणार आहोत. चेस्ट आहे आपली 38 इंच, त्याचा चौथा भाग 9.5 इंच. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच. गळा आहे front neck 6 inch, back neck 8 inch, बाही उंची 5 इंच, दंडघेर 6 इंच. याची आपण आता पेपर कटिंग बघणार आहोत. ब्लाऊजची पहिली आपण उंची मोजून घेणार आहोत. उंची आहे आपली 13.5 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच मिळवणार आहोत, 14.5 इंच. ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे 14.5 इंच. ब्लाऊजचं छातीचा आपण चौथा भाग टाकलेला आहे 9.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे 11 इंच. 2.5 इंचावर आपण गळ्याचा माप टाकणार आहोत, 5.5वर शोल्डरचे माप टाकायचे आहे. गळा आहे आपला 6 इंच, त्याचा एक चौकोन तयार करून घेऊ. शोल्डर घेतलेला आहे आपण 5.5 इंच. मोंढा घेणार आहोत आपण 6 इंच, त्याचा पण चौकोन तयार करून घेणार आहोत. मोंढ्याचा आकार देण्यासाठी पहिला आकार 1.5 इंच, दुसरा आकार 2 इंच, गोल आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्यालाही तसंच गोल आकार द्यायचा आहे. क्रॉसपट्टी घेणार आहोत आपण 3.5 इंच, दुसऱ्या साईडनी 2.5 इंच, तिरकी एक रेष मारून घ्यायची, थोडासा त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. 38 चेस्टसाठी आपण क्रॉसपट्टीवर कटोरीचे माप टाकणार आहोत 6 इंच, मोंढ्याच्या साईडनी 2.5 इंच, गळ्याच्या वरती 1 इंच. हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेणार आहोत.
आता याची आपण पेपर कटिंग करून घेऊ. ही झाली आपली बॅक साईड. ही झाली आपली फ्रंट साईड. हा कटोरी आपण परत दुसऱ्या पेपरवर वाढून घेणार आहोत. दुसऱ्या पेपरवर हा कटोरी आपण वाढून घेऊ. हा दुसऱ्या पेपरवर आपण ठेवून घ्यायचा आहे. ह्या साईडने आपण 1.5 इंचावर एक खूण करायची, त्यावर तो ठेवायचा आणि जसा आहे तसाच आकार आपण काढून घेणार आहोत. ह्या साईडने आपण 1.5 इंच असा वाढवलेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपण 1.5 इंच वाढवणार आहोत. ह्या दोन्हीचा आपण सेंटर काढून घेऊ. खालच्या साईडने पण आपण 1.5 इंच घेणार आहोत. हे जोडून घ्यायचं आहे. वरतून आपण त्याला गोलाकार देऊन घेऊ. खालच्या साईडने पण आपण याला थोडासा गोलाकार देऊन घेऊ.
बाहेरची साईड ही पूर्णपणे आपण कापून घेणार आहोत. ही झाली आपली कटोरीची कटिंग. आपण आता बाहीची कटिंग करून घेऊ. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊ. डबल पेपर घ्यायचा आहे. मोंढा घेतलेला आहे आपण, हा मोंढा घेतलेला आहे आपण 6 इंच, यामध्ये आपण 2 इंच मिळवणार आहोत. ही झाली आपली बाहीची घडी 8 इंच. बाही उंची आहे आपली 5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच मिळवायचे, 6.5 इंच. बाहीचा आकार देण्यासाठी 2.5 इंचावर एक खूण करायची, 1 इंच ह्या साईडने, 1 इंच दुसऱ्या साईडने. हे दोन्ही पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. बाहीला आपण तिरका कट देणार आहोत. याच्यात आपण कटिंग करून घेऊ. ही झाली आपली बाहीची कटिंग. ही झाली आपली बॅक साईड. बॅक साईडचा गळा जेवढा असेल तेवढा आपण वाढवू शकतो. असा गोल आकार त्याला देऊन कटिंग करायची आहे. ही झाली आपली फ्रंट साईड. ही बाही, क्रॉसपट्टी, कटोरी. 38 चेस्ट असलेल्या कटोरी ब्लाऊजची आपण ही कटिंग बघितलेली आहे. कापडावर टाकताना क्रॉसपट्टी फक्त अर्धा इंच खालच्या साईडने आपण जास्त वाढवणार आहोत. बाकीची जशी आहे तशीच पेपर कटिंग आपण कापडावर टाकून कटिंग करू शकतो.